वाघुदे खुर्दे यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झाले. त्यांना देखील आम्ही विनंती करतो की या आपण व्यासपीठावरती आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. तीन षटकांची मॅच आणि चांगली मॅच आपल्याला पाहायला मिळणार आहे. पहिलं षटक फेकण्यासाठी गोलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत जय मल्हार वाशिवली टीमकडून निखिल पाटील आणि स्ट्राईक एंडवरती रायगडचा रिषभ पंत OMKAR HARPAL आणि अक्षय जाधव ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी नारंगी ग्रामपंचायतीचे सरपंच संदेशजी आरावकर या ठिकाणी आलात, त्यांना विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. या स्पर्धेच्या वतीने आपलं मनापूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद. तर चलतो आपण मैदानाच्या दिशेने. चांगली मॅच आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर आज जर आपण पाहायला गेला तर हे दोन्ही संघ मात्र चांगली कामगिरी करून इथपर्यंत पोहोचलेत. नागेश्वर मित्र मंडळ खानाव पुरस्कृत उपसरपंच चषक दोन हजार पंचवीसचा हा दिमागदार आयोजन मंगेशभाई पाटील उपसरपंच खानाव यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण पाहतोय आणि आज तिसरी रात्र आपल्याला पाहायला मिळते. मॅचला होते सुरुवात. फर्स्ट बॉल, चांगला फटका, कमालीचा स्ट्रोक, चेंडू चालला एक्स्ट्रा कव्हरला भेदत, चार धावा चौकार. धन्यवाद. काय फटका पाहायला मिळाला पहिल्या चेंडूवरती रायगडचा रिषभ पंत ओमकारनं खोललेत हात. इथे देखील पायावरती टाकलाय फटका चांगला आहे. पंचांचा इशारा आहे ना, बाकी चार धावा. धन्यवाद. तीन षटकांची मॅच आणि पहिल्याच दोन चेंडूवरती ओमकारनं मात्र चांगली सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळाले. रायगडचा रिषभ पंत या नावानं कित्येकदा चांगले स्पर्धक ते खेळत आलेत आणि याही स्पर्धेमध्ये अंतिम मॅचमध्ये चांगली कामगिरी पाहायला मिळते. आमच्या चांबू यांची एक लाईव्हची टीम संपूर्ण आपण ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंट्स पाहतोय. खरं तर जेवढे लाईव्ह प्रेक्षक या ठिकाणी नवीन जोडले गेले असतील त्यांना आम्ही एकच विनंती करतो की या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका. इथे देखील चेंडू चाललाय स्विच हिटचा, स्वीट हिट फटका, लगातारचा हा तिसरा, चार धावा चौकार. अफलातून स्ट्रोक पाहायला मिळत आहेत. चौकाराची हॅट्रिक या स्पर्धेतील तिसरा खेळाडू ठरलाय OMKAR HARPAL.
चांगले फटके पाहायला मिळत आहेत आणि आमचे मित्र युवा उद्योजक दर्शन पाटील यांना आम्ही विनंती करतोय, आपण या ठिकाणी उपस्थित आहात. या व्यासपीठावरती आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. लगातार तीन चौकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. रायगडचा रिषभ पंत आता मात्र रंगात आणि ढंगात येताना पाहायला मिळतोय. चांगले मॅच पाहायला मिळेल. इथे देखील फुल टॉस. आता क्षेत्ररक्षकाला हलाल देखील चान्स मिळाला नाहीये. लगातारचा हा चौथा चार धावेसाठी आलेला फटका, चौकार. धन्यवाद आमचे असलीन भाई, असलीन असनील परबळकर हे स्कोरर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे देखील चांगला फटका, क्षेत्ररक्षकाला चकवलंय. अजून एक पाच चेंडूवरती पाच चौकार या स्पर्धेतील अजून एक रेकॉर्ड पाहायला मिळतो. रायगडचा रिषभ पंत यांच्या माध्यमातून चार धावा आणि सहा चेंडूवरती जर सहा चौकार आले तर आमचे सन्माननीय ऋषिकेश पाटील साहेब यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचा पारितोषिक रोख या ठिकाणी रो OMKAR HARPAL यांना दिलं जाणार आहे. कमालीची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते आणि दर्शन पाटील गागोदे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक असेल, एक हजार रुपयाचं पारितोषिक असणार आहे सहावा जर चौकार आला तर. आणि क्रिकेटला धर्म मानणारे हे व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतात व्यासपीठावरती. अजून एक चौकार येईल का? इथे देखील समोरच्या दिशेने खेळून काढलाय, परंतु शेवटचा चेंडूवरती एक धाव आले आणि पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती एकवीस धावा आपल्याला पाहायला मिळतात. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. चांगली मॅच आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर कित्येक मैदानावरती आपण पाच बॉल पाच षटकार, सहा बॉल सहा षटकार पाहिले, परंतु चौकार खूप पाहायला मिळ कमी मिळ पाहायला मिळत असतात. आणि या ठिकाणी लगातार पाच चौकार पाहायला मिळाले OMKAR HARPAL यांच्या माध्यमातून. शेवटच्या चेंडूवरती स्ट्राईक आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न केला. एकवीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. जय मल्हार वाशिवली आणि एका बाजूने जर आपण पाहायला गेलं तर पेण तालुक्यातील एक दादा संघ आपल्याला पाहायला मिळतोय, भूमी भूमी आणि अधिरा इलेव्हन फणस डोंगरी. हे दोन्ही संघ मात्र आजच्या अंतिम फेरी खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुसरं षटक फेकण्यासाठी गोलंदाज आपण पाहतोय.
जीवन शिंदे आपल्याला पाहायला मिळत आहेत. जीवन शिंदे गोलंदाजी मार्कवरती या ठिकाणी दुसरं षटक फेकण्यासाठी सज्ज झालेत. चांगली मॅच आहे खरं तर, दोन्ही संघ तुल्यबल आहेत. एका बाजूने आपण जर पाहायला गेलं तर पंकज देखील चांगला फॉर्ममध्ये, चांगल्या टचमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. चला जास्त वेळ घेऊ नका, लगेच मॅच सुरू करा. जय मल्हार वाशिवली टीम, कौतुक करावं लागेल या दोन्ही संघाचा इथपर्यंत चांगला प्रवास राहिला. पुन्हा एकदा रायगडचा रिषभ पंत ओमकार स्ट्राईक वरती, इथं देखील चांगलं कनेक्टिंग पाहायला मिळतोय. ओमकारच्या बॅटमधून हा सहावा चौकार पाहायला मिळतोय. चार धावा. आणि बघा आमचे स्कोरर यांच्या माध्यमातून एक या ठिकाणी महत्वाची माहिती, गतवर्षी या स्पर्धेतील बेस्ट बॅटरचा किताब देखील OMKAR HARPAL यांना मिळालं होतं आणि त्यांच्यासाठी हे लक्की मैदान आहे. सहा चौकार आतापर्यंत त्यांनी या ठिकाणी लगावले गेलेत. सुंदर मॅच आपल्याला पाहायला मिळते. चला बॉल हरवला असेल तर नवीन बॉल मैदानाच्या आतमध्ये आयोजकांना विनंती असेल आपण पोहोचवायचा आहे. पंचवीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. कमालीचे बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये ओमकारला करताना आपण पाहतोय. चला मॅच बॉल मैदानाच्या आतमध्ये आलेला आहे तर मॅच देखील लगेच सुरू होणार आहे. पंचवीस धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. कमालीचे बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये ओमकार आतापर्यंत करतोय. पंचवीस धावा वैयक्तिक या ठिकाणी धावफलकावरती संघाच्या देखील पंचवीस धावा आणि वैयक्तिक देखील पंचवीस धावसंख्येवरती खेळतोय OMKAR HARPAL. कमालीची बॅटिंग पाहायला मिळते. याही गोलंदाजाचं स्वागत केलंय चौकारानं. इथं देखील चांगला फटका, वाह काय फटका पाहायला मिळतोय. मैदानाच्या चारी दिशेनं फटके मारण्याचा कारनामा मैदानाच्या आतमध्ये केला जातोय. अजून एक चांगला फटका आणि याही चेंडूवरती पंचांचा इशारा येणं बाकी. सातवा चौकार ओमकारच्या बॅट मधून आलेला आहे. चार धावा. डीजे रोकबा ठोक.
अफलातून स्ट्रोक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. इथे देखील चांगला फटका, गॅपमध्ये चेंडू चाललाय, परंतु क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहेत. एक धाव सहजरित्या घेतले गेल्या आणि धाव फलकावरती तीस धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. धाव फलक देखील चांगलं हलताना पाहायला मिळतोय. लगातार जर आपण पाहायला गेलं तर चौकाराची आतिषबाजी OMKAR HARPAL यांच्या माध्यमातून आपण पाहिले आणि आता मात्र स्ट्राईक एंडवरती तब्बल नऊ चेंडूंच्या नंतर अक्षय जाधवला स्ट्राईक मिळाले. दोन्ही चांगले विस्फोटक खेळाडू आहेत, त्यांच्या माध्यमातून ही सलामीची जोडी आपल्याला पाहायला मिळते भूमी इलेव्हन फणस डोंगरी या संघाकडून. इथे देखील चांगला फटका आहे, परंतु क्षेत्ररक्षक आहेत. लॉंग ऑफला त्या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण केले गेले. एकापेक्षा जास्त काही मिळणार नाही. थर्टी वन एकतीस धावा धाव फलकावरती लागल्या गेल्या. दुसरं षटक मार्गस्थ असताना एका बाजूने जर आपण पाहायला गेला तर जय मल्हार वाशिवली संघ देखील कमी नाही आहे. पंकज यांची कमालीची बॅटिंग आपण पाहिली मागच्या दोन्ही मॅचमध्ये आणि जर आपण पाहायला गेलं तर या संघासमोर खेळत असताना तुम्हाला मोठं धावायचं टार्गेट हे ठेवावंच लागेल आणि त्या अनुषंगाने मात्र ओमकार बॅटिंग करतो मैदानाच्या आतमध्ये. याही वेळेला चांगला फटका ओमकारच्या माध्यमातून पाहायला मिळतो. दोन क्षेत्ररक्षक आहेत, एक धाव सहजरित्या घेतले, दुसऱ्या घेण्याचा प्रयत्न होतोय. वाह, चीत्याच्या चपलाईने आणि हरणाच्या वेगानं दोन धावा देखील कंप्लीट केल्यात. बघा, चौकार फक्त मारत नाही ओमकार, परंतु धावा देखील सिंगल डबल घेतोय, हे महत्वाचं आहे. तेहतीस धावा धाव फलकावरती लागल्या गेल्यात. अजूनही दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडूचा खेळ येणं बाकी असणार आहे. अजूनही शेवटचा बॉल शिल्लक असेल. तेहतीस धावा धाव फलकावरती आणि महत्वाचं बिन बिनगडी बाद हे दोघे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतायत. इथे फुलटॉस गॅपमध्ये आहे का? चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतो त्या ठिकाणी, क्षेत्ररक्षक तैनात होते आणि चेंडूला फील्ड केलं गेलं. आता मात्र दोन षटकांचा खेळ समाप्त झाला आणि धाव फलकावरती चौतीस धावा आपल्याला पाहायला मिळतात. चांगली बॅटिंग पाहायला मिळतो. वैयक्तिक तेहतीस या धावसंख्येवरती ओमकार खेळतोय. अकरा चेंडूमध्ये तेहतीस धावा त्यांनी बनवल्यात आणि अक्षय जाधवनं एक धाव एका चेंडूमध्ये बनवल्या. आता उर्वरित सहा चेंडूचा खेळ येणं बाकी असणार आहे. तद्वर आपण देऊया डीजे साठी एक सुवर्ण संधी.
प्रवीण शिंदे. शेवटचे सहा चेंडूचा खेळ या ठिकाणी येणं बाकी आहे. महत्वाची मॅच आणि त्याच मॅच मध्ये ओमकार हरपालची विस्फोटक खेळी आपल्याला पाहायला मिळते. इथे फटका फसलाय, झेलची संधी आहे. पंकज धावतो चेंडूच्या मागे आणि झेल ड्रॉप. झेल कुणाचा सोडलाय तर जेव्हा झेल मात्र उडाला होता तेव्हाच मात्र ओमकार हरपालने नांगी टाकली होती, परंतु झेल मात्र या ठिकाणी सोडला गेलाय आणि भरपूर फॉर्म मध्ये पाहायला मिळत आहेत. त्यांचा झेल या ठिकाणी सोडला गेलाय. पंकज कुठेतरी महागडं ठरेल. पस्तीस धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. अजूनही पाच चेंडूचा खेळ इथून येणं बाकी आहे. आता मात्र स्ट्राईक वरती अक्षय जाधवला आपण पाहतोय. अक्षय जाधव स्ट्राईक एंड वरती आहे. आज खऱ्या अर्थानं तिसरी रजनी या स्पर्धेची आपल्याला पाहायला मिळते. यस, भाई मंगेश पाटील यांच्या माध्यमातून पुरस्कृत गेलेली ही स्पर्धा, अफलातून आयोजन, कौतुक करावं लागेल. यस, या ठिकाणी डिसिजन रेफर केलाय थर्ड अंपायरकडे. नॉन स्ट्राईक एंडला आउट असणार आहे. स्ट्राईक वरती फलंदाज सुरक्षित आहेत. अक्षय फलंदाज बाद असणार आहे. थर्ड अंपायरचा डिसिजन आलाय. पाय लाईन वरती आहे, त्याच्यामुळे थर्ड अंपायरचं डिसिजन या ठिकाणी अक्षय बाद असणार आहे. थर्ड अंपायर या ठिकाणी आहेत आणि तुमचा ट्वेल्थ मॅन देखील या ठिकाणी उपस्थित आहे, त्याला त्यालाही दाखवण्यात आलेलं आहे. चला मॅच लगेच सुरू करा. बघा वाशिवली संघ आपला ट्वेल्थ मॅन देखील या ठिकाणी उपस्थित आहे, त्याला देखील दाखवण्यात आलंय. अक्षय बाद आहे. चला मॅच सुरू करा. पस्तीस धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
चला, अजूनही चार चेंडूचा खेळ येणं बाकी आहे पहिल्या सत्रातील. इथे फिरून खेचलाय, आता देखील चेंडू चाललाय. वाह, फाईन लेगच्या दिशेने दणदण करत चार धावा चौकार. चांगला फटका पाहायला मिळतोय. एकोणचाळीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. अजूनही उर्वरित या ठिकाणी दोन चेंडू, तीन चेंडूचा खेळ येणं बाकी आहे. एकोणचाळीस धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि इथे मोठा फटका आणि आता चेंडू चाललाय ढगात लाइटिंग लावत सीमा पार षटकार. यस, आणि रायगडचा रिषभ पंत चव्वेचाळीस धावसंख्येवरती बॅटिंग करतोय. अजूनही दोन चेंडू आहेत खर तर, आणि या स्पर्धेच्या माध्यमातून एकही अर्धशतक लागला गेला नाहीये. रायगडचा रिषभ पंत ते करेल का मैदानाच्या आतमध्ये? दोन चेंडू बाकी आहेत आणि ओमकार हरपालसाठी ही सुवर्ण संधी. धावफलकावरती पंचेचाळीस धावा आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा वैयक्तिक चव्वेचाळीस धावसंख्येवरती ओमकार हरपाल खेळतोय मैदानाच्या आतमध्ये. दोन चेंडूचा खेळ येणं बाकी आहे. इथे फिरून खेळण्याचा प्रयत्न, बॅट अँड बॉलचा संपर्क झाला नाहीये, निर्धाव चेंडू आलाय आणि आता मात्र हा शेवटचा चेंडू वरती संधी असणार आहे. किती धावा येतील, मोठा फटका येईल का, हा देखील प्रश्न सर्वांना पडलाय. इथे फुलटॉस आणि एकदा बॅटिंग आवडली असेल तर सर्वांना एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि ओमकार हरपाल आपण बॅट वरती करून सर्वांची या ठिकाणी मानवंदना स्वीकारायची आहे. कमालीची बॅटिंग या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक कुणी पटकावलं असेल तर रायगडचा रिषभ पंत मैदानाच्या आतमध्ये बरसला. धावफलकावरती टोटल धावांचा जर आपण विचार केला तर एक्कावन्न धावा आहेत आणि त्याच्यामध्ये वैयक्तिक पन्नास धावेचं योगदान ओमकार हरपाल यांचं पाहायला मिळालं. एक्कावन्न धावा झाल्यात, बावन्न धावेचं टार्गेट या मॅच मध्ये ठेवण्यात आलंय. आणि मी इथे थांबतो, पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले जातील मानस मनोरे. धन्यवाद.
बघा, ओमकार हरपालसाठी पाचशे रुपयाचा पारितोषिक या ठिकाणी आलेले आहे. यस, आमचे मोकल साहेब यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचा पारितोषिक पन्नास धावा या ठिकाणी केल्यात. आमचे प्रतीक मोकल साहेब यांच्या माध्यमातून हे पारितोषिक या ठिकाणी जमा आहे. जेव्हा मॅच होईल तेव्हा आपण घेऊन जायचं आहे, समाप्त होईल तेव्हा. मी इथे थांबतो. या ठिकाणी मला एक इनिंग समालोचन करण्यासाठी.